अमित शहा यांच्या विधानाविरोधात बहुजन समाज पार्टीचे जिल्हा कचेरीसमोर धरणे आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाचा तीव्र निषेध व्यक्त करत बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज दिनांक 24 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. अमित शहा यांनी राज्यसभेत आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर हे बोलणे फॅशन झाले आहे. जर आंबेडकरांच्या जागी भगवंताचे नाव घेतले असते तर सात जन्माचे स्वर्ग मिळाले असते, असे विधान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याचा आरोप करण्यात आला. या विधानामुळे आंबेडकर अनुयायांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर परभणी प्रकरणात मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या पोलीस प्रशासनाच्या विरोधातही आवाज उठवण्यात आला. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
मी प्राध्यापक VR Kamble, Bahujan Samaj party जिल्हा प्रभारी, अकोला जिल्हा. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आज भारतातील सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यालयाकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन आम्ही सादर करत आहोत. हे निवेदन सादर करण्याचं कारण म्हणजे भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारताच्या संसदेच्या राज्यसभेमध्ये आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर ये फैशन बन गई है, इतना नाम यदि भगवान का लिया होता तो सात जन्मों का स्वर्ग मिल जाता था. तो ये शब्द हमारे लिए, हमारे बाबा साहब के लिए अपमानजनक है. बहुजन समाज पार्टी की अध्यक्षा बहन कुमारी मायावती ने हमें आदेश दिया है, जब तक अमित शाह माफी नहीं मांगेंगे, पश्चाताप व्यक्त नहीं करेंगे, तब तक हमारा आंदोलन जारी रहेगा. या उद्देशानं बहिणजीच्या आदेशानुसार अकोला जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही अकोला जिल्ह्याच्या वतीनं धरणं आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.